कायम बंद असलेली स्वच्छतागृहे, परिसरात घाणीचं साम्राज्य, अस्ताव्यस्त पडलेला कचरा, धूम्रपानामुळे लाल झालेल्या भिंती ही आहे धडगाव बस स्थानकाची अवस्था. या प्रकारामुळे अक्राणी मनसे आक्रमक झाले असून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सर्व सोयी मिळाव्या, प्रवास सुखकर व्हावा याकरिता अक्राणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बस स्थानकाची पाहणी करत अधिकाऱ्यांना चांगला जाब विचारला आहे. बंद पडलेली स्वच्छतागृहे तात्काळ सुरू करा, परिसरात स्वच्छता करा, प्रवाशांना सुखसुविधा द्या, या सुविधा लवकरात लवकर सुरू करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल असा इशारा धडगाव बस स्थानकाला मनसेने दिला आहे. यावर एस टी महामंडळ प्रशासनाने देखील लवकरात लवकर सुधारणा करण्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणी करून आम्ही वारंवार या बसस्थानकासाठी निवेदन दिलेले आहे. तरी आम्ही पुढच्या सोमवारी आंदोलनाचा इशारा त्या निवेदनात दिलेला आहे. याची जबाबदारी महा महामंडळाने घ्यावी.
शासनाकडून तुमची काय मागणी आहे?
शासनाकडून आमची ही मागणी आहे की सदर बसस्थानक किंवा बसस्थानक परि परिसर असेल, इथलं सगळी स्वच्छता असायला पाहिजे. परत स्वच्छतागृह जे बंद आहे ते चालू व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
या भागात अनेक नागरिक दररोज विविध ठिकाणी जाण्यासाठी प्रवास करत असतात. यात महिलांची संख्या लक्षणीय आहे. बंद पडलेल्या स्वच्छतागृहांमुळे अनेक महिलांना उघड्यावरच जावे लागते. त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. एस टी महामंडळाच्या भिंती धूम्रपानामुळे लाल झाल्या आहेत. परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे स्वच्छतेसाठी व इतर सुखसुविधांसाठी येणारा निधी जातो कुठे? वर्षभरापूर्वी कोट्यवधी रुपयांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या या बसस्थानकाची दुरवस्था झाली कशी, असा संतप्त सवाल उपस्थित करत सुधारणा करण्याची मागणी मनसेने केली आहे. यावेळी मनसेचे धडगाव तालुका अध्यक्ष संतोष पावरा, उपाध्यक्ष दीपक पावरा, सुदाम पावरा, गोपाल पावरा, किरण पावरा यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.
जिल्हा न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या परिसरात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा वकील संघाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले आहे. यावेळी कडुनिंब, कापूर यांसह विविध प्रकारच्या वृक्षांचं रोपण या ठिकाणी करण्यात आलं आहे. पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांनी वृक्षारोपण करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या माध्यमातून आज वृक्षारोपण करण्यात आले.
धुळे जिल्हा न्यायालयाचे भव्य दिव्य आणि प्रशस्त इमारतीचे बांधकाम सुरू आहे, आपण सगळे बघतात आहे. त्या इमारतीच्या परिसरात धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच धुळे वकील संघाच्या संयुक्त विद्यमान आहे तर हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज ठेवलेला आहे. आज आपण या ठिकाणी कडुलिंब असेल, कापूर असेल, अजून विविध प्रकारचे जे पर्यावरणपूरक आहे आणि ज्या झाडांमुळे जास्त ऑक्सिजन मिळतो अशा प्रकारच्या झाडांचे आज वृक्षारोपण आपण केलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आपण धुळे जिल्हा वकील संघाचं आणि धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांचे आपण आभार मानतो आहे आणि त्यांना आपण धन्यवाद देतो आहे. हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज आपण सगळ्यांच्या वकील वकील संघाच्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने आज पार पार पाडलेला आहे.
यावेळी जिल्हा न्यायाधीश एस एम तापकिरे, जिल्हा न्यायाधीश Y G Deshmukh, J R Pulate, D M Aher, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रवीण कुलकर्णी, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आर आर पाटील, उपअभियंता धर्मेंद्र झालटे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
धुळ्यातील गुलमोहर रेस्ट हाऊस रोकड प्रकरणी विधिमंडळ अंदाज समितीचा धुळे दौरा महागात पडणार आहे. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय अंदाज समितीचे अध्यक्ष व शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यामध्ये अडकण्याची चिन्हे आहेत. धुळे पोलिसांनी याबाबत अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. त्याविरोधात माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळे जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केली होती. याची सुनावणी होऊन या प्रकरणात अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यासह अन्य जणांवर खंडणीसह अन्य गंभीर कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा न्यायालयाने दिले आहे, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या आदेशामुळे पोलीस आणि सरकारी प्रशासन चांगलेच अडचणीत आले आहे.
माननीय न्यायालयाने आज अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये कलम एकसष्ट दोन म्हणजे एकशे वीस ब जुना, त्यानंतर दोनशे तेहतीस खोटा पुरावा ग्राह्य धरणे, दोनशे अडतीस अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नष्ट करणे म्हणजे C C T V footage नष्ट केल्याचे, दोनशे अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नाहीसा करणे, दोनशे एकोणचाळीस अपराधाची माहिती देणे, कायद्याने बंधनकारक असताना माहिती देण्यास टाळाटाळ करणे, दोनशे एक्केचाळीस इलेक्ट्रॉनिक पुरावा नष्ट करण्यास मदत करणे, दोनशे एकोणपन्नास अपराधाला आसरा देणे आणि तीनशे आठ खंडणी गोळा करणे. या तीनशे आठमध्ये जन्मठेप आहे सिद्ध झाल्यास, आणि सिद्ध होण्यास काय अधिक हे नाही. काय तुम्ही जर खरं प्रसिद्ध करणार असाल तर मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे जो पुरावा आलेला आहे त्या पुराव्यामध्ये आर टी ओला सत्तर लाख रुपये मागितले होते. आर टी ओने सांगितलं आम्ही सत्तर लाख रुपये देऊ शकत नाही. ते म्हणाले तुमच्या ते सांगवी पळासेला जे काय स्टेशन आहे काय तिकडे नवापूरला हे आम्ही सगळे बंद करून टाकू. मग शेवटी हो नाही करता करता पन्नास लाखामध्ये सौदा ठरला. पन्नास लाख कोणी आणले त्या अधिकाऱ्याचं माझ्याकडे नाव आहे. तो अधिकारी रेस्ट हाऊसच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आहे. आर टी ओची गाडी आहे. काय तपास केला पोलिसांनी? काय पैशाच्या बॅगाच्या बॅगा उचलताना त्या फुटेज आहे. काय आम्हाला काय नाही बोलवत ते माणसं ओळखायला? हे कोण आहे बा, हे कोण आहे, हे कोण आहे, आम्ही सांगून द्या ना. शंकरराव भाऊराव चव्हाण. आणि ज्या वेळेला मी त्याच्यापुढे हे ते फक्त बिर्याणीला वापरतात, हा कशा पद्धतीने गल्फ कंट्रीमध्ये जातो हे ताबडतोब चौकशीचे आदेश दिले. त्यावेळेला ते मुख्यमंत्री नव्हते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा. एक नोव्हेंबर दोन हजार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे, लागू झालीच पाहिजे.
शासनाच्या विविध निर्णयामुळे मराठी शाळा व सर्व माध्यमांच्या अनुदानित शाळा अडचणीत आल्या आहेत, तर काही शाळा बंद पडल्या आहेत, तर काही बंद पडण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे शासनाला विविध समस्यांची जाणीव करून देण्यासाठी धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाने एक दिवसीय धरणे आंदोलन करत विविध मागण्या शासन दरबारी मांडल्या आहेत. यात पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता संदर्भातील शासन निर्णय रद्द करून अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही करावी. राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी भरतीबाबत अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं स शिक्षण संचालकांनी काढलेलं पत्र रद्द करून शिक्षक भरतीस मान्यता द्यावी. शिक्षक भरती पवित्रा पोर्टलच्या माध्यमातून वर्षातून दोनदा करावी. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित अंशतः अनुदानित नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार टप्पा वाढ त्वरित देण्यात यावी. वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगाच्या वेतनेवर मिळावे. या प्रमुख मागण्यांकरिता मुख्याध्यापक संघाने एक दिवसीय धरणे आंदोलन केले आहे.
मी पाटील, अध्यक्ष धुळे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ धुळे, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ धुळे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने महाराष्ट्रभर राज्यभर मोर्चे काढले जात आहेत, धरणे आंदोलन होत आहे आणि या सर्व आंदोलनाच्या मागे आमच्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये जे काही मराठी शाळांची आज जी अवस्था झालेली आहे की आज मराठी शाळा शेवटचा घटका मोजत आहेत आणि शासनाच्या जाचक अटींमुळे शिक्षक भरती होत नाही, शिक्षक कर्मचारी भरती होत नाही. याच्यामध्ये सर्वात मुख्य अडचण आणि पहिली जी मागणी आमची आहे की अगदी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही शिक्षकेतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काही संच मान्यता सुधारित शासन निर्णय शासन निर्णय घेतलेला आहे तर तो रद्द झाला पाहिजे. कारण वीसच्या आत जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या वर्गाला शिक्षक मिळणार नाही, शून्य शिक्षक मिळणार आहे. याच्यामुळे डोंगराळ भाग असेल, अतिदुर्गम भाग असेल किंवा आदिवासी भाग असेल, अल्पसंख्याक शाळा असतील, तिथं मात्र शिक्षकांना अभावी तो वर्ग विद्यार्थी संख्या अभावी तो बंद पडणार आहे आणि म्हणजे पर्यायाने शाळा बंद पडणार आहे. अशा अनेक शाळा बंद पडणार आहे. दुसरी जी आमची मागणी की अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी की आपल्या राज्याचे शिक्षण संचालक यांनी एक पत्र काढलेलं आहे की शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जे म्हणजे ग्रंथपाल असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, लिपिक संवर्गाची भरती यापुढे करता येणार नाही, त्यालाही बंदी दिलेली. आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये तर अकरा डिसेंबर दोन हजार वीस ला एक शासन निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये आता कायमस्वरूपी चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजे शिपाई हा वेतन श्रेणीवर लावला जाणार नाही, तो मानधनावर लावला जाईल. अशा ज्या काही जाचक अटी त्या रद्द झाल्या पाहिजे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती वर्षातून दोनदा झालीच पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा आमचा की जे काही खडू पदांसाठी वेतनेतर अनुदान शाळांना संस्थांना मिळत होतं तर ते सातव्या वेतन आयोगाप्रमाणे नियमित मिळालं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची आमची मागणी की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे आमच्या टप्पा अनुदानावर काही शिक्षक शिक्षक कर्मचारी होते, विनाअनुदानित शिक्षक शिक्षक कर्मचारी होते, ज्यांची नियुक्ती एक अकरा दोन हजार पाच पूर्वी झालेली आहे, ती विनाअनुदानित असो का औषध अनुदानित असो यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जो काही टप्पा वाढ अनुदानाचा आदेश झाला होता त्या संदर्भात परवा शासनाने जाहीर केलेले, तर तर त्वरित त्या पद्धतीने पुढच्या टप्प्यात अनुदान सर्व महाराष्ट्रातल्या शाळांना मिळावं अशी मागणी आमची आहे. त्यासाठी आजचं हे सर्व आंदोलन आहे. धन्यवाद.
यावेळी मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात महानुभाव संप्रदायाचे काशी म्हणून ओळखले जाणारे व परमपूज्य चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे गाव कनाशी. दरवर्षाप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त दाढ दर्शन दिनांक नऊ जुलै व दहा जुलै असं दोन दिवस भक्तांसाठी खुले करण्यात आले होते. त्या अनुषंगाने कविभूषण कुलाचार्य परमपूज्य महंत खामणीकर बाबा यांनी आठशे वर्षांची परंपरा असलेल्या दाढेचे महत्त्व सांगत दाढ दर्शन करून आपले अंश अशात दाढ दर्शन करून आपले अशांत मन व चित्त शांत करून जीवन कृतार्थ करावे. सदर दाढ दर्शन हे ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृह येथे ठेवण्यात आले आहे. तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असे बाबाजींकडून सांगण्यात आले. दाढ दर्शनासाठी सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या. यानिमित्त कनाशी गावात यात्रेचे स्वरूप पालटले होते. यावेळी पालख्या, झुले, संसारोपयोगी वस्तू, खेळणे, शिर्डीसाठी लागणारे साहित्य व देवाचे ग्रंथ व पूजेसाठी लागणारे साहित्यांच्या दुकानासोबत जिलेबीच्या हॉटेलही थाटण्यात आल्या होत्या. यावेळी इंडियन रेड क्रॉस सोसायटीतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या भाविकांसाठी फराळ पाण्याची व्यवस्था कनाशीच्या ग्रामपंचायतीने केली होती. या प्रसंगी भडगाव तहसीलदार शीतल सुलाटे व भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार व पोलीस कर्मचारी तसेच आमदार किशोर पाटील, सेवाभावी संघटना व समाजसेवकांकडून करण्यात आली होती. तसेच कोठली, निंबोरा, गोंडगाव, कजगाव, कोळगाव इत्यादी बऱ्याच ठिकाणी कनाशीत पायी व वाहनाद्वारे येणाऱ्या भक्तांसाठी फराळ व पाण्याची व्यवस्था ठेवण्यात आली होती. यावेळी गुरुपौर्णिमेच्या पर्वावर पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अ, महानुभाव पंथाची काशी असं समजल्या जाणाऱ्या श्री क्षे क्षेत्र कणाशी या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावर गुरुपौर्णिमेपासून अ, भाविक लोकांनी गर्दी केलेली आहे दर्शनासाठी. आज या ठिकाणी चक्रधर स्वामी अ, यांच्या दाट दर्शनाचा सोहळा आहे आणि त्या अनुषंगाने विविध दिंड्या भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. त्या सर्वांच्या सोयीकरता व हा सो सर्व सोहळा व्यवस्थित पार पडावा याकरिता प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाने सुसज्ज असा कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे महसूल विभागाचे नायब तहसीलदार, तलाठी, मंडळाधिकारी तसेच अ, कोतवाल देखील या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय व्यवस्थित व सुरेख पद्धतीने हा सोहळा पार पार पाडला जात आहे.
सर, आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या पोलीस डिपार्टमेंटकडनं अ, बंदोबस्ताचे कसे नियोजन करण्यात आले?
महाराष्ट्रातील अ, महानुभाव पंथांचं मुख्य जे स्थान आहे कनाशी या ठिकाणाला आज मोठ्या प्रमाणामध्ये मागील दोन तीन दिवसापासून गर्दी होते, परंतु आजचं प्रामुख्याने गुरुपौर्णिमेच्या अनुषंगानं लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि आलेले आहेत. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे आम्ही चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. शंभर पोलीस कर्मचारी आणि दहा अधिकारी या ठिकाणी बंदोबस्त करून नेमलेले आहेत. महसूल प्रशासनसुद्धा आमच्या सोबतीला म्हणजे जय्यत तयारीने तयारीनिशी या ठिकाणी आहे.
धन्यवाद सर.
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींचे श्री गुरु असलेले, ज्यांच्यापासून श्री गोविंद प्रभू ज्यांच्यापासून श्री चक्रधर स्वामींनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला रुद्रपूरला, त्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तीचा म्हणजेच मुखातला जो दात, शेवटचा दात दाढ, ती त्यांनी सादाईसा नावाच्या एका साधेला प्रसाद म्हणून दिली. त्या सादाईसाने ती प्रसाद म्हणून सांभाळून पुढे आपल्या वार्धक्यावस्थेमध्ये महानुभाव पंथाचे चौथे आचार्य श्री परशुराम व्यासांना ती प्रसाद म्हणून सांभाळण्यासाठी ज त्यांच्याकडे ती जबाबदारी सोपवली आणि त्यांनी ही संपत्ती, ही धरोहर आजतागायत आठशे वर्ष जोपासली. त्या परशुराम व्यासांच्या गादीच्या परंपरेमध्ये आमची गादी येते आणि या गादीशी निगडीत हा दाढीचा विशेष म्हणजे श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद आणि या ठिकाणी माया कृपा शक्तीचा निक्षेप आणि प्रसन्नतारूप मनोधर्म असल्यामुळे सादायसांनी जो अनेक वर्ष जोपासला आणि परशुराम व्यासांना तो विशेष दाढीचा विशेष सुपूर्द केला, परशुराम व्यासांच्या सुपूर्द केला, त्यांनी ती जोपासत परंपरागत आस्थागायत आठशे वर्षापासून या खामणीकर पिढीमध्ये हा दाढीचा विशेष आलेला आहे. याचे त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते चार विभाग झाले, त्यापैकी जे दोन प्रमुख विभाग आपल्या पिढीमध्ये आहेत आणि यांना नमस्कार केला तर साक्षात भगवंताला, कारण त्या भगवंताच्या मूर्तीचा तो अवयव आहे आणि म्हणून त्या विशेषावर नमस्कार केल्यानंतर साक्षात भगवंताला नमस्कार केल्याचा लाभ प्राप्त होतो. अंतःकरणाचे पाप, ताप, दुःख, दैन्य निवारण होतात, प्रपंचिक अडीअडचणी, प्रपंचातल्या समस्या निवारण होतात आणि आत्मिक शांती प्राप्त होते. खऱ्या अर्थानं आजच्या काळात माणसाला आध्यात्मिक शांतीची गरज आहे. माणूस अशांत झालेला आहे. अशा अशांत माणसाला शांत करण्याचं अध्यात्म हेच एकमेव स्थान आहे आणि त्या अध्यात्मामध्ये ह्या ज्या ही जी साधनं आहे परमेश्वराच्या संबंधित आहे, त्या ठिकाणी प्रसन्नता रूप मनोधर्म असल्यामुळे आपण केलेल्या नमस्काराने आपल्याला त्या ठिकाणून एक जी सात्विक जी ऊर्जा प्राप्त होते त्या सात्विक ऊर्जेतून प्रसन्नतेचा आविष्कार होतो आणि त्यामुळे अशांत मन शांत होतं. अशा प्रकारचं हे आम्ही सर्व भक्तांना सांगू इच्छितो की आपण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं श्री चक्रधर स्वामींचे श्री गुरु असलेल्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तिनिष्ठ प्रसाद असलेल्या दाढ विशेषाच्या दर्शनाने आपले पाप, ताप, दुःख, दैन्य निवारण करावे. आपल्याला लागणाऱ्या प्रापंचिक जीवनात आवश्यक ज्या गोष्टी त्यांची पूर्तता सुद्धा त्या ठिकाणी मनोर्थ व्यक्त केल्यानंतर तिची पूर्तता होते. अशा प्रकारची ख्याती या दाढ विशेषाच्या दाढ विशेषाची आहे. दाढ विशेषाच्या दर्शनाने हे लाभ प्राप्त होतात. म्हणून आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो, सर्व भक्तांना सांगू इच्छितो की तुमच्या आत्मकल्याणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ही दाढ विशेषाचं दर्शन आहे. ते दर्शन प्राप्त करून आपण कृत्यकृत्य व्हावं असं आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो.
बाबा, ही दाढ दर्शन हे वर्षातून किती वेळा खुले केले जाते?
दाढ दर्शन सोहळा हा प्रामुख्यानं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं असतोच. तसं नवरात्रामध्ये सुद्धा नवमीच्या दिवशी आणि सप्तमीच्या दिवशी हा दाढ विशेष दर्शनार्थ ठेवण्यात येतो.
म्हणजे वर्षातून दोन वेळा आपण याचं दर्शन घेऊ शकता.
हां हां आणि आता शिवरात्रीच्या निमित्तानंही एक दिवस ठेवण्यात येतो,
म्हणजे हां, म्हणजे वर्षातून साधारण तीन वेळेस झाला आता.
दोन तीन वेळा. हा दोन
म्हणजे विशेष महत्त्व आपण गुरु गुरुपौर्णिमालाच असतं.
खास करून गुरु पौर्णिमेला महत्त्वाचं कारण असं की श्री चक्रधर स्वामींची गुरु म्हणून गुरुपौर्णिमा हा गुरुच्या पूजनाचा दिवस आहे, गुरुला प्रसन्न करण्याचा दिवस आहे. आणि मग श्री चक्रधर स्वामींचे श्री गुरु असलेल्या श्री
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. शहरातील साक्री रोड भागात असणाऱ्या लुंबिनी बुद्ध विहारमध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. पौर्णिमेच्या निमित्ताने धम्म प्रवचन, खीरदान तसेच वर्षावास व पौर्णिमेचं महत्त्व या विषयावर प्राचार्य राजेंद्र बोराळकर यांचं प्रवचन, पूजा वंदना, ग्रंथवाचन असे विविध कार्यक्रम यावेळी संपन्न झाले आहे. यावेळी लुंबिनी बुद्ध विहाराचे अध्यक्ष भैया पवार, उपाध्यक्ष साहेबराव लोंढे, सचिव राजेंद्र बोराळकर, वास्तुरचनाकार धर्मेंद्र झालटे, चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य दीपक गुलाले, अनंत भामरे, किसन शिरसाट, कल्पना बोराळकर, सुमन लोंढे, ज्योती बोराळे, सुरेखा जाधव, मंगला वाघ, गंगूबाई वाघ, अरुणा मोरे, रेखा निकुंभ, नूतन गांगुर्डे, सुनंदा सामुद्रे, श्रावस्ती शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, नमो बुद्धाय. आज लुंबिनी बुद्ध विहारामध्ये आषाढ पौर् आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आजपासून वर्षावासाला सुरुवात होत आहे. भगवान बुद्धांच्या काळामध्ये त्यावेळेला भिक्षू अनेक ठिकाणी धम्मप्रचार आणि प्रसारासाठी जात होते. त्यावेळेला ते भिक्षू पाण्यामध्ये कधी पावसामध्ये सापडत होते आणि त्यांचा मृत्यू होत होता. म्हणून बुद्धांच्या काळामध्ये बुद्धांनी सांगितलं की वर्षावासाच्या निमित्ताने एकाच ठिकाणी राहावे आणि धम्माचं श्रवण करावं, धम्मदेशना करावी. तेव्हापासून या वर्षावासाला सुरुवात झाली आहे. मग वर्षावास आजही अनेक देशांमध्ये, त्याचबरोबर भारतामध्ये आणि आपल्या धुळे शहरामध्ये सुद्धा आपल्या लुंबिनी बुद्ध विहारामध्ये वर्षावासाला सुरुवात होत आहे. या वर्षावासामध्ये दर दररोज ग्रंथाचं वाचन होतं. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन केलं जातं. त्याचबरोबर ध्यानसाधना केली जाते, चिंतन मनन केलं जातं. त्या पद्धतीने आजपासून या विहारामध्ये वर्षावासाला सुरुवात झालेली आहे. हा वर्षावास आषाढ पौर्णिमा, आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन पौर्णिमेपर्यंत चालत असतो आणि शेवटच्या दिवशी या ग्रंथाचं वाचनाची समाप्ती होते. त्याचबरोबर वर्षावासाला समाप्ती होते. ज्यावेळेस बुद्धांच्या काळामध्ये सुद्धा जे भिक्षू होते ते आश्विन पौर्णिमेनंतर अनेक देशांमध्ये, अनेक भागांमध्ये आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जात होते. त्या पद्धतीने ही जी काही प्रथा आहे ती आजही आपल्याला चालू दिसते आणि आपल्या धुळे शहरामध्ये जवळजवळ आता हे वर्षावासाचं तिसरं वर्ष आहे लुंबिनी बुद्ध विहाराचं. जय भीम.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.